नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांचा सत्कार वारकरी संघटना यांच्या वतीनं. वाळवा तालुक्यातील कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी नुकताच कुरळप पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्याने यांचा सत्कार वाळवा तालुका वारकरी संघटना अध्यक्ष प्रताप पाटील तसेच ज्येष्ठ नागरिक संघटना चिकुर्डे गावचे अध्यक्ष के.डी. राजे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच पोलीस उपनिरीक्षक शीतल सिसाळ यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष के.डी. राजे, विठ्ठल कांबळे, पोलीस उपनिरीक्षक शीतल सिसाळ, पोलीस कर्मचारी सलमान मुल्लानी, राहुल पाटील व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील काय म्हणाले ते पाहूया.
या ठिकाणी पूर्व पोलीस स्टेशनचा चार्ज नुकताच विक्रम पाटील साहेब यांनी स्वीकारलेला आहे. त्याचबरोबर शिसाळ मॅडम यांचाही महिला दिनानिमित्त सत्कार राहिला होता, त्यांचाही सत्कार आम्ही वाळवा तालुका वारकरी संघटना आणि चिकुर्डे गावचे ज्येष्ठ नागरिकांच्या मार्फत, के.डी. सर अध्यक्ष यांच्यामार्फत, विठ्ठल कांबळे यांच्यामार्फत करत आहे. तर वास्तविक इथे येणारा प्रत्येक अधिकारी हा समाजातील शेवटच्या घटकातील लोकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं काम करत असतो. शेवटी पोलीस म्हटल्यानंतर कायद्याच्या चौकटीत राहून वरिष्ठांचे दबाव, राजकीय असणारं फार मोठं दबाव यंत्र यातून यांना काम करावं लागतं आणि ते काम करत असताना भगवान परमात्मा पांडुरंगांना या खाकी वर्दीतील देव माणसांना लोकांची कामं करण्यासाठी शक्ती द्यावी हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला दोघांच्या भावी वाटचालीस वारकरी संघटनेच्या वतीनं आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो. नमस्कार.